एक मैत्रिणीबरोबरचा संवाद आठवतोय मला, त्याची कविता झाली. आम्ही ना शिवरायांवर प्रेम करणारे किंवा कुठल्याही इतिहासावरती काम करणाऱ्या लोकांचा ना एक खूप मोठा प्रॉब्लेम काय असतो माहितीये का? तुम्ही सगळे एका श्रद्धेने आलायत, महाराजांवरच्या प्रेमामुळे आलाय, ते कुठेतरी आहे म्हणून आलाय. पण असा खूप मोठा भाग आहे आपल्या समाजात ज्यांना से राष्ट्रगीताला दीड मिनिटं उभे राहा असं म्हटलं तर आक्षेप असतो की आमच्या स्वातंत्र्यावर हा घाला आहे. एका कापडाला तीन रंग दिले की तो ध्वज बनतो आणि तो खाली जमिनीवर पडला की मन कळवळतं. त्या कापडात काय आहे? लॉजिकली बरोबर आहे, कापडात काय, तो त्या ध्वजाला सेंटिमेंट जोडलेले आहेत, ते सेंटिमेंट्सच नसतील तर त्याचा काय उपयोग ना. सो एक मैत्रीण भेटली, भाजी घेत होती, झाला आमची चर्चा, आम्ही परत तिला घरी सोडायला चाललो होतो. तिच्याशी झालेली चर्चा, अशा लोकांना आमच्याकडे उत्तर नाही. जे प्रेम कितीही असलं तरी अशा लोक आम्हाला निरुत्तर करतात. कशी लोक? तिचा संवाद आहे. ती मला म्हणतीये, आठवतंय का बघ तुला काल काय खाल्लेलं, काल काय जेवलं आठवतंय का, आठवतंय का बघ तुला काल काय खाल्लेलं, पुढचं पाहू व्यर्थ नको ते शतकांपूर्वी घडलेलं. मी म्हणतो अगं आपला इतिहास असं कसं नाही म्हणते, असतील की लढले बिडले नाही कुठं म्हणतीये मी, असतील की लढले बिडले नाही कुठं म्हणतेय मी, त्याचं आता इथं काय इतकंच आहे म्हणतेय मी. इतक्या वर्षांपूर्वी घडून गेलं, युद्ध केलं, लढले, बास, त्याचं आता काय. जिकडे मी म्हणतो अगं देश आपला भारत देश, आता दुसरं कशा मागं तिला काय सांगू ना तत्व देशाबद्दल सांगायला गेलं ते मला उत्तर देते, जिकडे तिकडे पाणी पाणी ठिपकाभर माती ही राष्ट्रभ्रष्ट तुम्ही निर्मिले, भांडत बसा किती. मी म्हटलं अगं आपला देश काही आहे वाटतं का नाही तुला देशाबद्दल, देशाबद्दलचे विचार आहेत. अठरा विश्व दारिद्र्य, जिकडे तिकडे भ्रष्टाचार, जातीवरून आरक्षण आणि दिव्याखाली अंधार. विचारतो आता बाई तू तर हरलो मी, तुझ्याशी तर काय बोलू शकत नाही, मुलगा काय करतो तुझा, आता माझा ऑडियन्स मुलगा ना. तिचं उत्तर आहे, तो ना एम एस करणार आहे, तो ना एम एस करणार आहे, मग युएस ला जाईल थेट, अधूनमधून येत जाऊ, देत जाऊ तुला भेट. एक वर्गमैत्रीण मला कशी चेकमध्ये ठेवते की तुझी लायकी हीच आहे, तू हेच शिवरायण घालत बस. थोडक्यात कट टू वीस वर्ष मी म्हातारा ती म्हातारी, तिच्याशी बोलताना झालेला संवाद मी आता चौकशी करतोय, कसा आहे का तो मुलगा तुझा? तिचं उत्तर काय बघा, आणि हे खूप जणांची रियालिटी आहे आत्ता. परांजपे नावाच्या एका वसाहती वसवणाऱ्या बिल्डरचा पॉप्युलर, मोस्ट पॉप्युलर स्कीम ही आहे की आजी आजोबांचं घर, मुलं व्हाईस प्रेसिडेंट आहेत अमेरिकेतल्या मोठ्या कंपन्यांमध्ये, आई वडिलांना इथं नर्स पण लागते, म्हणजे कचरा साफ करण्याबरोबर नर्स पण असते, अशी होम्स पॉप्युलर आहेत आता पुण्यात. निवर्तला माणूस तर पत्र येतं की उरकून घ्या, मला काही येता येत नाही, इतकी दयनीय परिस्थिती आहे. मग तिकडे कितीही सुंदर आयुष्य जागा, इकडे काय, तिकडे अशी परिस्थिती आहे. जर वेळेत मुरवलं नाही आत्ता की राष्ट्र काय आहे, तर हे हाल होणारच आहेत. त्या मुलीला मैत्रिणीला भेटतो, तिचे उत्तर आहे. मी विचारलं तिला कसा आहे ग मुलगा, तिचं उत्तर बघा, संभ्रमींच्या कळपात त्याचं गाडी घोडा घर आहे, संभ्रमींचा कळप कसला असतो माहितीये का? इथनं तिथं गेलेली लोक ना, ही आपली लोक कळप करून राहतात, ते काय त्यांच्या समाजात मिक्स नाही होत, ते शक्यच नाही. तुमच्या शेजारी कोणी नेपाळी आहेत, त्यांना हळदी कुंकाला बोलवता का? फार रेअरली. असं मिक्स होणं हे शक्य नाहीये, हे नैसर्गिक नाहीये. ही एथनिसिटी जी बदलते, अमेरिकन बॉर्न कन्फ्युज देसी ही जी प्रजाती जन्माला येते की धड तिथले नाहीत धड इथले नाहीत, मूळच नाही. अशा कळपात त्याचं गाडी घोडा घर आहे. संभ्रमींच्या कळपात त्याचं गाडी घोडा घर आहे, ओढून ताणून जोडलं खरं, पण अजून उरली बर आहे. बर हा इंजिनिअरिंग कन्सेप्ट आहे. दोन लोखंडाला जोडताना वेल्डिंगचा रॉड वितळतो आणि तो लोखंडाला धरतो, ते जे उरतं ना त्याला बर म्हणतात. ते ग्राइंडरनी काढायला लागतं, ती काढलं की ते तुटतं जास्त काढायला गेलं तर, आणि कमी काढलं तर हात लावलं तर लागतं. सो ते खूप कौशल्याने काढायला लागते, त्याला बर म्हणतात. सो इथं त्याचा उल्लेख आहे. संभ्रमींच्या कळपात त्याचं गाडी घोडा घर आहे, ओढून तोडून जोडलं खरं, पण अजून उरली बर आहे. अर्थ तंत्र शास्त्र सारं हातचं विकून शिकून दिलं. अर्थतंत्र शास्त्र सारं हातचं विकून शिकून दिलं. आपण कोण आलोत कुठून सांगायचं एवढं राहून गेलं. आता खंत आहे की आपण कुठून आलो सांगायचं राहून गेलं. मध्यमवर्गीय बाहेरचं शिक्षण किती महाग, ते करता करता आपण कोण आहोत तेच सांगायचं विसरून गेलो. अधूनमधून तरी येईल तो, अधूनमधून तरी येईल तो, मला खरंच वाटायचं. अधूनमधून तरी येईल तो, मला खरंच वाटायचं. यांना सुद्धा जायच्या आधी एकदा होतं भेटायचं. आता तीच मला सांगते, उंच आहे म्हणून कुठला पतंग का थोर आहे, उंच आहे म्हणून कुठला पतंग का थोर आहे, भरारीला किंमत ज्याच्या धरेकडे दोर आहे. प्रचंड उंच गेलेला पतंग ज्यावेळी दोरा कापला जातो आणि वाहवत जातो ना, त्या पतंगाला किंमत नसते. तो पतंग असा ओढला आणि सर्रकन नवीन शिकार ज्यावेळी जातो त्या पतंगाला किंमत असते. धरेकडे दोर असणं गरजेचं आहे. ये म्हटलं आता परत तर मलाच विचारतो कशासाठी, ये म्हटलं आता परत तर मलाच विचारतो कशासाठी. एक सुद्धा कोर्स नाहीये का रे राष्ट्र आपलं वाटण्यासाठी? एक सुद्धा कोर्स नाहीये का राष्ट्र आपलं वाटण्यासाठी? येस. सो या कवितेत थोडंसं उत्तर कळलं की कोणत्या प्रकारे कोणत्या भन्नाट भन्नाट गोष्टींनी आपला इतिहास आहे आणि इतिहास हे एकमेव माध्यम आहे हो तुमच्या माझ्या मनामध्ये राष्ट्रभावना जागृत करायचं. हा देश, हे ट्रॅफिक आणि सगळा भ्रष्टाचार, सगळे पॉलिटिकल, सगळं सगळं धरून हा देश आपला आहे.